सांगताये, उड उड रे काऊ तुझे सोन्यान मळवीन पाऊ, उड उड रे काऊ तुझे सोन्यान मळवीन पाऊ. ए सखी बघ, एखादा जर कावळा असेल त्याला सांग, उड उड रे काऊ तुझे सोन्यानं मळवीन पाऊ. त्याला सांग की सोन्याचं साकडं तुझ्या पायाला करेल, पण त्याला संकेत दे की लवकर आला पाहिजे. आणि एके दिवशी विरिनी गपचूप बसली होती, दुःखात बसली होती. सखी तिच्याकडे पाहत होती. गवळणीचा संवाद चालू आहे. संवादामध्ये विरिनी आणि सखीचा संवाद आहे. विरिनी शांत बसली होती आणि सखी तिच्याकडे बघते. आता विरिनी कशी बसली होती? ज्यावेळेस नोटा बंदी झाल्या त्यावेळेस जसं घरात बायकांचाच चेहरा होता तसं विरिनी बसली होती. काय झालं? काय नाही, आज रात से नोट बंद हो गई, इसलिए ऐसा चेहरा दिख रहा है. विरिनी तशीच बसली होती. विरिनीचा चेहरा उतरलेला पण सखी म्हटली, बा एक झालं काय? आणि तेवढ्यात विरिनीच्या चेहऱ्यावर हास्य आलं, स्माईल आली. का स्माईल आली? कारण की ज्या काळ्या नोटा होत्या त्या वाईट झाल्या होत्या, बँकेमधून बदल झाल्या होत्या. आणि विरिनी एकदम आनंदानं नाचली. कशी? आनंदानं. चेहरा प्रफुल्लित झाला, स्माईल आली, स्मित हास्य केलं. आणि तेवढ्यात सखीची नजर विरिनीकडे गेली. विरिनीला म्हणते, काय झालं ग? अगं काय झालं म्हणजे समोर बघ, तो बघ मागे, मागे बघ, मागे तिकडचं आहे ते, मागे बघ, काय झालं? अगं तो बघ येतोय. विरिनी सखीला सांगते, तो आला, अगं जवळ आला, अगं आला, अगं तो बघ माझ्याशी बोलतोय, प्रेमानं बोलतोय, माझ्या जवळ आला. मग सखी म्हणते, का अगं मग नेमकं झालं काय? विरिनी म्हटले, सखी तू डोकं लावू नको, तुला कळणार नाही. सखी म्हटले, अगं सांगून तर बघ. विरिनी म्हटले, बाई तू अजिबात डोकं लावू नको, तुला एकटन बायकोन सांगेल भाजीपाला चार डाव याद राहस नाही, तू इकडे डोकं कसाला नाही राहणार. सखी म्हटले, सांगून तर बघ. विरिनी म्हटले, तुझ्या डोक्याचा बाहेर आहे सप्ताह, तू फक्त काल्याच्या दिवशी काल्याच्या ती दिवशी वरण भात खाईन जाय. सखी म्हटले, अय विरिनी सांग सांग सांग. विरिनी म्हटले, मी सांगूच शकत नाही, कारण की तुला कळणार, माझी अवस्था कळणार. सखीनं खूप प्रयत्न केला आणि विरिनी सांगते, बघतो आला, बघतो हसतोय, बघतो चेहरा बघ त्याचा प्रफुल्लित दिसतोय. सखीचा डोक्याचा बाहेर प्रकरण जायला लागलं आणि सखी म्हणायला लागली, अय विरिनी मी वेडी आहे का ग? मला वेळात काय टेका, सांगून तर बघ. आणि सखी सांगायला लागली, अगं तुला काय सांगू, तो दिसल्यानंतर मला आनंद. सांगू का बाई तुला? का ग बाई तुला सांगू? सांगू बाई तुला सांगू? सखी सांगते, वीरेनी सांगते, बाई सांगू? सखीला सांगते, बाई तुम्हाला बी सांगू? ती वीरेनी सांगते, मला तो आनंद प्राप्त झाला. कसा झाला? नो आजी सोनियाचा देनो वर्षे आपण.
जणू आजी सोनियाचा धेनु.
सोनियाचा दिनो वरसे अमृताचा जणू आजी सोनियाचा दिनो.
हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनो वरसे अमृताचा जणू आजी सोनियाचा जणू.
हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, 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 हरी पाहिला रे, हरी
आजी सोनियाचा दिनो वरसे अमृताचा दिनो आजी सोनियाचा दिनो आजी सोनियाचा दिनो वरसे अमृताचा दिनो आजी सोनियाचा.